तर शेतकऱ्यांच्या पीक विम्यातून पैसे काढले जातात असा आरोप खासदार सुप्रिया सुळेंनी सरकारवर केलाय. निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करण्याचा शब्द दिला होता, मात्र सध्या शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव सुद्धा दिला जात नाहीये असा हल्लाबोल सुप्रिया सुळे यांनी केलाय.
शेतकरी हा काळ्या मातीशी इमान राखणार आहे, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या कष्ट करणार आहे. त्या शेतकऱ्याला हार्वेस्टरमधून पैसे काढणे, पीक विम्यातून पैसे काढणे, त्याला हमी भाव न देणे. त्यांनी शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू, हे तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असे खूप गंभीर प्रश्न, आव्हानं राज्यासमोर, देशासमोर, शेतकऱ्यांसमोर आहेत.
तर शेतकऱ्यांसाठी असलेली ही एक रुपयात पीक विमा योजना बंद करावी अशा प्रकारे खात्यानं सांगितलेलं आहे, तशी शिफारस करण्यात आलेली आहे. मात्र सर्वच राजकीय वर्तुळातून याचा निषेध होतो आहे आणि अशा प्रकारे योजना बंद होऊ नये, ही कष्टकरी बळीराजासाठी असलेली योजना आहे. गैरव्यवहार होत असतील तर खरं तर या गैरव्यवहारांवर प्रतिबंध लागणं गरजेचं आहे, मात्र योजना बंद होणं कितपत उचित आहे अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होत आहेत. तर कृषी विभागानं एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी अशी शिफारस केली आणि त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलार यांनी. पाहूया.
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची असलेली पीक विमा योजना अनेक घोटाळ्यांमुळे चांगलीच गाजली आहे. या पार्श्वभूमीवर maharashtra शासनाच्या कृषी विभागानं ही पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस केलेली आहे. ही पीक विमा बंद करण्याची शिफारस योग्य आहे की अयोग्य हे जाणून घेण्यासाठी आपण येवला तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. जी आता शासनानं शिफारस केलेली आहे ही तुम्हाला योग्य वाटते का?
ही तशी अजिबात योग्य नाही. हा प्रकार असा झाला की जखम मांडीला आणि मलम शेंडीला असा प्रकार झाला. ह्या ज्यांना ही ही शिफारस केली आहे त्यांनी प्रथम जे लोकांनी घोटाळे केले त्या लोकांना शोधलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यांचा त्रास, त्यांनी केलेले घोटाळे, त्याचा त्रास शेतकऱ्यांना का होतोय? एक तर आतापर्यंत कुठेच कुठलीही योजना, कुठल्याही विम्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला नाही. हा निवडणुकीच्या अगोदर जी शासनाने मदत जाहीर केली, जे विम्याचे पैसे दिले ते फक्त निवडणुकीच्या पुरतेच मर्यादित होते. पुढे मिळेल की नाही माहीत नाही, या मागेही मिळाली नाही. परंतु जर ती योजनाच बंद केली तर भविष्यात शेतकऱ्यांना काहीच फायदा होणार नाही, शेतकऱ्यांना कोणी वालीच राहणार नाही, असं माझं मत आहे.
यासह काही शेतकरी देखील आपल्यासोबत आहे. काका, मला सांगा की जी शासनाने आता शिफारस केलेली आहे एक रुपयात पीक विमा योजनेचा, याचा तुम्ही लाभ कधी तुम्हाला झाला आहे, कधी तुम्हाला योजनेचे फायदे मिळाले होते? आता ही योजना बंद होण्याची शिफारस केली, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला पीक विम्याचा फायदा झालाच नाही, म्हणजे इकडून मागं पण विलक्षण तोंडावर आलं म्हणून विलक्षण पुरतं मर्यादित त्यांनी पीक विमा दिला. आणि पीक विमा देताना त्यांनी सर्वसाधारण असे काही म्हणजे धरले, काही धरसोड केली बा, आणि त्याच्यामध्ये बी शेतकऱ्यांचं भवितव्य नुकसान झालं, त्याला मिळालंच नाही. म्हणजे यांनी फक्त घोटाळे करून स म्हणजे आपले स्वतःचे काय असतील त्यांच्यात त्यांनाच पीक विमा मिळालेले आहे. बाकीच्या लोकांना पीक विमा हा मिळालाच नाही. आणि हा रुपयाची स्कीम तुम्ही राबवली ना, तर ही चालू ठेवली तर भवितव्यात शेतकऱ्यांचं काहीतरी साध्य होईल.
तुमचं मत आहे ही योजना चालू ठेवली पाहिजे?
चालू ठेवायची असं आमचं मत आहे.
आपल्यासोबत काही शेतकरी प्रतिनिधी आहेत. भविष्यात ही योजना जर बंद
अरे आमचे प्रतिनिधी शेतकऱ्यांबरोबर बोलतात, प्रतिक्रिया जाणून घेतात. योजना बंद होऊ नये, मात्र यामध्ये होणारा गैरव्यवहार हा थांबवला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मतं आहेत.
सरकार शेतकऱ्यांना मदत कशी करू शकेल, त्यामुळे ही शिफारस योग्य वाटते का आपल्याला बंद करण्याची?
आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत भाजपचे आमदार सुरेश धस. खरं तर सुरेश धस यांनी विधिमंडळाचं जे हिवाळी अधिवेशन झालं होतं त्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा मांडला होता. धसजी, तुम्ही हाच मुद्दा मांडलेला होता पीक विम्यातल्या घोटाळ्या संदर्भातला आणि सीएससी केंद्रांना कसा लाभ होतोय हे आपण सांगितलं होतं. बीड जिल्ह्यात सर्वाधिक बोगस अर्ज आलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना याचा खरं तर फायदा झाला पाहिजे त्यांच्यापर्यंत हा पोहोचतच नाही असा मुद्दा आपला होता. काय आपल्याला हे रास्त वाटतं ही योजना बंद व्हावी?
नाही नाही, योजना बंद व्हावी असं कोण म्हणालं? योजना चालूच राहिली पाहिजे. फक्त योजनेतल्या ज्या त्रुटी आहेत आणि ज्या त्रुटीचा फायदा, लॅक्युनाचा फायदा काही हे भामटे मंडळी घेत आहेत त्यांच्यावर ते कारवाई झाली पाहिजे.
हम्म
आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ह्याची सखोल चौकशी होणार आहे.
जी
ते चौकशीचं आता ऑर्डर निघते, बहुतेक एक विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमेल आणि जे हे घोटाळे जाणीवपूर्वक करणारे आहे त्या चोरांमुळे सगळ्या शेतकऱ्यांचे पीक विमा योजना बंद करायचं असं कोण म्हणलं? असं होऊ शकत नाही आणि असं कोणी डिमांडही करू नये असं मला वाटतं. आणि हे एकट्या बीड जिल्ह्यापुरता नाही ना घोटाळा झाला, परभणीमध्ये झाला, धाराशिवमध्ये झाला,
जी
त्याच्यानंतर हिंगोलीत झाला, परभणीत झाला, जालन्यात झाला, जळगावला सुद्धा झाला.
हम्म
हे हे व्याप्ती फक्त एक दोन जिल्ह्यापुरती नाहीये.
हम्म
हे फक्त ह्याचं ब्रेन जे आहे ते ब्रेन आमच्या बीड जिल्ह्यातलं आहे.
हम्म
ब्रेन बीड जिल्ह्यातलं आहे आणि त्यांनी हा सगळा पसारा व्यापला व्यापलेला आहे सगळीकडं. म्हणून याची चौकशी, सखोल चौकशी झाल्यावर कदाचित संघटित गुन्हेगारी अंतर्गत सुद्धा यांच्यावरती गुन्हे दाखल होतील हे भामट्या लोकांवर.
हम्म हम्म जी, आपला रोख लक्षात येतोय, ब्रेन बीड जिल्ह्यामध्ये आहे. मात्र काय आपण ह्या ब्रेनचं नाव घेऊ शकता का? कारण असा कोण ब्रेन आहे की ज्याच्यामुळे राज्यभरातल्या अशा प्रकारे शेतकऱ्यांना, कृषी बांधवांना मिळणाऱ्या योजनेवर अक्षरशः गंडांतर आलंय? कारण तशी शिफारस केलेली आहे कृषी आयुक्तांच्या समितीनं, सर्वसमावेशक पीक योजनेमध्ये बदल करावेत अथवा ही बंद करावी, कारण गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात होत आहेत, बोगस अर्ज येत आहेत.
हो, बोगस अर्ज आता सरकारी जमिनीवर विमा भरला जातोय, वन विभागाच्या जमिनीवर पीक विमा भरला जातोय, शेतीच्या शेतीच्या जे काही जमिनी आहेत शेती खात्याच्या त्याच्यावर विमा भरला जातोय. काही काही ठिकाणी फक्त आणि फक्त डाळिंबाचाच आणि त्याला ट्रिगर जर जास्त भेटले तर एक लाख साठ हजार रुपये मिळतात, म्हणून फक्त डाळिंबाचाच विमा भरला जातो. अशा अनेक याच्यामध्ये भानगडी करून ठेवलेल्या आहे.
हम्म.
तर ह्या भानगडी बंद झाल्या पाहिजेत आणि सामान्य शेतकऱ्याला मात्र या विम्याचा फायदा मिळाला पाहिजे.
जी सुरेशजी, आपण
पीक विमा बंद नाही झाला पाहिजे.
जी
त्याच्यातले जे काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर केल्या पाहिजे, जेणेकरून हे असे चित्र विचित्र लोक जे आहेत, जे दोन पैसे कमवण्यासाठी कशाचाही मुलाहिजा बाळगत नाही, यांना मात्र शासन झालं पाहिजे.
हम्म. जी अगदी बीडमधला जो ब्रेन तुम्ही म्हणताय, काय नेमकं तुम्हाला सूचित करायचंय?
ब्रेन ब्रेन जो आहे तो बीड मधला आहे, एवढंच मी म्हणेन.
ठीक, सुरेश धस धन्यवाद, आपण zee 24 तास बरोबर बोललात आणि ही प्रतिक्रिया दिली. सुरेश धस आपल्या बरोबर होते आणि आमचे प्रतिनिधी मनशी पाठक या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आपण थेट जाऊया मनशीकडे. मनशी, एक मोठी बातमी आहे, एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी अशी एक प्रकारे शिफारस आहे. खरं तर त्रुटी दूर होणं गरजेचं आहे. आत्ताच आपण आमदार सुरेश धस यांच्याबरोबर बोललो. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हा महत्त्वाचा मुद्दा पुढे आणलेला होता आणि कशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना फायदा पाहिजे, मिळाला पाहिजे, त्यांना मिळत नाही असा हा मुद्दा पुढे केलेला होता. काय नेमका कृषी आयुक्तांच्या समितीनं निर्णय घेतलेला आहे, काय या निर्णयावर आता प्रतिक्रिया आहेत?
कृषी आयुक्तांच्या समितीने कोणताही निर्णय घेतला नाहीये, केली आहे ती शिफारस केली आहे, निर्णय घ्यायचा आहे आता महायुती सरकारला.
जी.
आणि याच संदर्भाने एक महत्त्वाची बातमी आता येते, ती म्हणजे मंत्रालयात दुपारी बारा नंतर एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे कृषी मंत्र्यांकडनं. कृषी मंत्री स्वतः या एक रुपया पीक विम्याच्या संपूर्ण योजनेचा आढावा घेतील. कोणकोणते बोगस अर्ज कोणकोणत्या जिल्ह्यातून किती प्रमाणात दाखल झालेले आहेत याचा आढावा घेतला जाईल. जसं मगाशी आपण बातमी दाखवलेली होती की सर्वाधिक बोगस अर्ज हे बीड जिल्ह्यातून आलेले आहेत. जवळपास चार लाखांपेक्षा जास्त अर्ज पूर्ण महाराष्ट्रभरातून बोगस अर्ज म्हणून दाखल झालेले आहेत आणि त्याच्यापैकी एक लाखांपेक्षा जास्त अर्ज हे एकट्या बीड जिल्ह्यातले आहेत. या एक रुपया पीक विमा योजनेचा लाभ घेणारे शेतकरी कमी आणि त्या ठिकाणी सेवा केंद्र जी असतात, जी सेवा केंद्र शेतकऱ्यांच्या परस्पर अशा प्रकारचे अर्ज दाखल करतात, त्यांनी याचा जास्त लाभ घेतलेला आहे असं या समितीला आढळून आलेलं आहे आणि म्हणूनच ही शिफारस करण्यात आली आहे. ही शिफारस करताना असं सुद्धा म्हटलंय समितीने की ओडिसा सरकारच्या निर्णयाचा यामध्ये दाखला दिलेला आहे की ओडिसा सरकारने सुद्धा अशा प्रकारचीच एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू केली होती, मात्र मोठ्या प्रमाणावर बोगस अर्ज आणि मोठ्या प्रमाणावरचा गैरव्यवहार हा आढळून आल्याने ओडिसा सरकारने सुद्धा अखेर ही योजना रद्द केली होती.
हम्म.
त्यामुळे ओडिशातल्या घडामोडींचा दाखला देत महाराष्ट्राने सुद्धा या पीक विमा योजनेची रक्कम ही एक रुपया न ठेवता कमीत कमी शंभर रुपये तरी ठेवावी असं सांगण्यात आलेलं आहे. कारण सेवा केंद्र या एक रुपया पीक विमा योजनेचा लाभ घेत आहेत, कारण मुळात अर्ज करण्यासाठी लागतो तो केवळ एक रुपया, मात्र एका अर्जापाठीमागे या सेवा केंद्रांना चाळीस रुपये मिळतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे परस्पर शेतकऱ्यांची सहमती न घेता बोगस शेतकऱ्यांच्या नावाने, जे शेतकरीच नाहीयेत अशा नावाने सुद्धा अनेक अर्ज दाखल झालेले आहेत.
हम्म जी अगदी. मनशी, काही मिनिटांसाठी थांबवते.
या अर्जांची पडताळणी आता होते का आणि
सध्या आपल्याबरोबर अमोल मिटकरी जोडले जातात. मनशी, काही मिनिटांसाठी थांबूया. अमोल मिटकरींशी आपण जोडले जातोय. अमोलजी, आत्ता जो महत्त्वाचा एक शिफारस आलेली आहे कृषी आयुक्तांच्या समितीनं घेतलेली, ती म्हणजे एक रुपयामध्ये पीक विमा योजनेमधल्या त्रुटी दूर करण्यासाठी एक तर ती बंद करावी, याच्यामध्ये काहीतरी बदल व्हावेत असं म्हणणं आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया काय?
एक लक्षात घ्या की आता शेतकरी हाच कणा मानून या सरकारने इथून पुढे काम करायला सुरुवात केलेली आहे. मागच्या सरकारच्या काळात सुद्धा एक रुपयामधली पीक विमा योजना ही माननीय कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडे साहेबांनी अत्तम अगदी उत्तमरित्या राबवली. त्यात काही त्रुट्या असतील, जसं लाडकी बहीण योजनेमध्ये काही फेरबदल केले गेले, तसं जर सरकारला काही वाटत असेल काही त्रुट्या आहेत त्याच्यामध्ये, तर ते दुरुस्ती करता आयुक्तांनी प्रस्ताव पाठवला. अर्थातच हा प्रस्ताव कृषी मंत्र्याकडे जाणार आणि कृषी मंत्री अंतिम निर्णय कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय घेणार नाहीत. त्यामुळे शेतकरी हिताच्या दृष्टीने जर काही निर्णय होत असतील तर एकदम त्याला वेगळं वळण न देता ते एकदा समजून घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त कृषकांना त्याचा लाभ कसा देता येईल याकरता सरकारचा जर प्रयत्न असेल तर त्यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अभ्यासू व्यक्ती आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलून चर्चा करून अंतिम ते ठरवतील.
अगदी अमोलजी, आपण म्हणताय ते अगदी रास्त आहे, पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या लक्षात आणून देते. काही वेळापूर्वी सुरेश धस यांच्याबरोबर आम्ही बोललो. हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनीच हा खरं तर मुद्दा पुढे आणलेला होता आणि पीक विम्यामध्ये कशा प्रकारे बोगस अर्ज येतात आणि त्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचत नाहीये आणि काही पैशांसाठी काही लोक जे काम करतात केवळ त्यांच्या तुंबड्या भरल्या जातात अशा प्रकारचा आरोप केला होता. आणि या सगळ्या मागे जर ब्रेन असेल तो तो बीडमध्ये आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. काय नेमके ह्या काय म्हणायचंय काय त्यांना?
नाही, सुरेश सुरेश धस जे बोलले त्याला एक भाग मी मान्य करतो की काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या फसवणुकी होतात. ते फक्त बीडमध्ये झाले असं नाही, ऑल ओव्हर maharashtraतही अनेक शेतकऱ्यांच्या फसवणुकी विविध.
सर्वाधिक बीडमध्ये झालंय.
माझ्या अकोल्यात परस्पर पुनर्गठनाच्या साडे सतराशे केसेस आहेत. परस्पर पुनर्गठनाच्या शेतकऱ्याला म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक अकोल्यानी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता दोन हजार शेतकऱ्यांचं परस्पर पुनर्गठन केलं. म्हणजे एकट्या बीड जिल्ह्याचा हा प्रश्न नाही, हा ऑल ओव्हर maharashtraचा प्रश्न आहे. तो पीक विम्याच्या संदर्भात असेल, पुनर्गठनाच्या संदर्भात असेल.
बिलकुल.
मात्र जर त्यांच्या बोगस काही गोष्टी लक्षात आल्या, त्यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिलेल्या असतील. आता त्याच्यामध्ये जे बोगस पात्रधारक आहेत किंवा बोगस लाभार्थी आहेत त्याच्यावर शासन म्हणून शासन कडक कारवाई करेल असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. आता हा मुद्दा त्यांनी परत अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घ्यावा. याच्यामध्ये जे फ्रॉड असतील त्यांना सोडल्या जाणार नाहीच. पण काही अंती आता त्यांनी जे म्हटलंय दुसरा पार्ट की बीडचा मास्टर माइंड, बीडचा आका, तर मला शेतकरी हा विषय त्या बीड जिल्ह्याच्या पार्श्वभूमीवर न्यायचा नाही आहे. माझं एक सांगायचं आहे की जिथे शेतकऱ्यांची फसवणूक झाली, जिथे शेतकऱ्याची फसवणूक होते, याला ताळेबंद करण्याकरता जर आयुक्तांनी नवा प्रस्ताव काही समोर ठेवला असेल तर तो कसा इम्प्लिमेंट होतो, त्या प्रस्तावामध्ये नेमकं काय आहे हे पाहिल्यानंतर शेतकऱ्याला दिलासा देणारा निर्णय हे सरकार घेणार एवढं मात्र नक्की.
ठीक, धन्यवाद अमोलजी, आपण बोललात आणि झी चोवीस तासलाही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. अमोल मिटकरी आपल्या बरोबर होते, राष्ट्रवादीचे आमदार. आणि एकंदरीतच अर्थातच ही पीक विमा बंद होऊ नये, अशा प्रकारची योजना बंद होऊ नये, शेतकऱ्यांच्या हितासंदर्भातलेच निर्णय किंवा शेतकरी हाच कणा म्हणून maharashtra सरकार आता काम करेल, मात्र त्रुटी लक्षात घेता यामध्ये वेगळ्या पद्धतीनं बदल होणं हे गरजेचं आहे, हे मात्र निश्चित आहे. तर बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे पीक विमा ही योजना बंद होण्याच्या खरं तर अवस्थेत आहे. अर्थातच यावर आज ही शिफारस फक्त करण्यात आली, यामधल्या त्रुटी दूर करण्यात याव्यात यासाठी आज महत्त्वाची बैठक असणार आहे. या बैठकीकडे लक्ष ठेवण्यात आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक. आपण पुन्हा एकदा जाऊया मनशीकडे. मनशी, काय नेमके या संदर्भातले आज निर्णय किंवा काय या संदर्भातले आज घडामोडी घडणार आहेत यावर आपण बोलूया.
नक्की, जसं मी मगाशी म्हटलं की या पीक विमा काढणाऱ्या किंवा अर्ज दाखल करणाऱ्या सेवा केंद्रांना चाप लागणं हे अतिशय गरजेचं आहे.
हं.
एकूण शहाण्णव सेवा केंद्र अशी आढळलेली आहेत की ज्यांनी या बोगस पीक विम्याच्या प्रकरणात ती सापडलेली आहेत आणि त्यांनी बोगस बनावट अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी चाळीस सेवा केंद्र ही एकट्या बीड जिल्ह्यातली आहेत. एकूण जी बोगस अर्जांची संख्या आहे ती पाच लाखांपेक्षा जास्त आहे आणि सर्वाधिक बोगस अर्ज हे बीड जिल्ह्यातून येत आहेत. एक लाखांपेक्षा जास्त अर्ज हे एकट्या बीड जिल्ह्यातून आहेत. अर्थातच अमोल मिटकरी जसं म्हटले तसं फक्त एकट्या बीड जिल्ह्यातून नाही तर अनेक जिल्ह्यांमधून अशा प्रकारच्या तक्रारी समोर आल्या, अशा प्रकारचे बोगस अर्ज समोर आले.
जी.
त्याचं जे मूळ कारण आहे की केवळ एक रुपयात एक अर्ज तुम्हाला दाखल करता येतोय, त्याच्यामुळे या अर्जाची जर किमान किंमत आपण वाढवली तर कदाचित अशा प्रकारच्या गैरव्यवहारांना चाप लावता येईल किंवा त्याच्यावरती नजर ठेवता येईल, अशा पद्धतीने शिफारस करण्यात आलेली आहे.
हं. हं.
याशिवाय जी सेवा केंद्र आहेत त्यांना काही अटी नियम घालून देणं, त्यांना त्यांच्यावरती निरीक्षण ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे.
जी.
त्याच्यामुळे त्यांच्यावरती काय निर्बंध लादता येतील याचा सुद्धा विचार केला जाईल. त्याच्यामुळेच कृषी मंत्री आज मंत्रालयात आपल्या अधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. या बैठकीमध्ये नेमकं काय पुढे येतंय हे बघणं तर महत्त्वाचं आहेच, मात्र या सगळ्या पीक विम्याच्या विषयाला जी बीडमधून कलाटणी मिळते आहे की या पीक विमा बोगस पीक विम्याचा मास्टरमाइंड हा बीडमधला आहे अशा पद्धतीने जे आरोप झालेले आहेत. कारण पीक विम्याचा विषय हा गेल्या हिवाळी अधिवेशनापासून सुरू झाला. सुरेश धसांनी विधान भवनामध्ये अशा पद्धतीचा आरोप केलेला होता, तेव्हापासून हा पीक विमाचा विषय सुरू झाला.
होय. हं.
त्यानंतर कृषी आयुक्तांची समिती बसली आणि त्यांचा आज अहवालची शिफारस आपल्या समोर आहे. त्याच्यामुळे या शिफारशीच्या आधारे आता महायुती सरकार हा एक रुपयातला पीक विमा रद्द करतायत का, ही महत्त्वाची घोषणा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असू शकते.
हं.
कारण जे जेन्युइन शेतकरी आहेत, जे खरोखरचे लाभार्थी आहेत की ज्यांना या पीक विम्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला, त्यांचं यामुळे कितपत नुकसान होणार आहे हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
अगदी. होय.
मात्र काही अटी नियम घालून अशा प्रकारचा पीक विमा हा सुरू राहिला पाहिजे अशी देखील एक भावना आहे.
निश्चित.
Zee चोवीस तास.